नमस्कार मित्रांनो, punhakartavyaaahe मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की पोलीस वसुंधराला अटक करून घेऊन जातात. तिची कोर्टाची सुनावणी असते. त्या कोर्टाच्या सुनावणीत तिला गुन्हेगार म्हणून उभं केलेलं असतं. त्या आरोपीच्या पिंजऱ्यात वसुंधरा कळवळीने म्हणत असते की मी काहीच केलेलं नाही आहे, तरीसुद्धा सर्व तिच्यावर आरोप करत असतात. तेव्हा जो आकाशच्या बाजूने जो वकील लढत असतो तो ठामपणे जजला सांगत असतो, आकाशरावांच्या गोळीबाराचा आरोप वसुंधरा यांच्यावर केलेला आहे. त्यांनीच यांना मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सगळं सिद्ध होतं. तेव्हा जे CCTV camera आहेत ते सर्व त्यांना दाखवण्यात येते. तेव्हा आरोपीच्या पिंजऱ्यात जो गोळीबार करणारा व्यक्ती असतो तो सुद्धा कबूल करतो की हे सर्व मला वसुंधरा यांनीच करायला सांगितले होते. तेव्हा लकी उभा राहून म्हणतो, बघितलं बघितलं, हे सर्व हिनेच केलेलं आहे. हिने आयुष्यभर सर्वांना फसवत आलं आहे आणि हिने पैशासाठी मला देखील फसवलेले आहे. हिला फक्त पैशात लोळायचं होतं म्हणून हिने हे सर्व केलं. तेव्हा जयश्री जजला सांगते की हो, हिने फसवून माझ्या मुलाशी लग्न केलेलं आहे. सर्व पुरावे वसूच्या विरोधात जात असताना वसुंधरा जोराने रडते आणि आकाशरावांना म्हणते, आकाशराव मी काही केलेलं नाही आहे, मला वाचवा. ती जेवढं कळवळीने सांगत असते, आधी आकाशला जयश्रीवर संशय आलेला असतो. त्यानंतर वसुंधरा चक्कर येऊन खाली पडतात. वसुंधराला पुन्हा एकदा आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केल्यानंतर आकाशराव स्वतः साक्ष देण्यासाठी तयार येतो. कोर्टात आल्यानंतर आकाश म्हणतो, जज साहेब, हा सगळा जो कट केला आहे तो सर्व कट माझ्या आईने केलेला आहे. तिला माझा आणि वसुंधराचा संसार आवडत नव्हता. त्यांना वसुंधरा आधीपासूनच आवडत नव्हती. त्यांनी वसुंधराला माझ्या आयुष्यातून काढून टाकण्यासाठीच हा सगळा सापळा रचलेला आहे. आकाश जयश्रीच्या अपोजिट जाताना दिसणार आहे. त्यानंतर काय होणार आहे हे पाहणे इंटरेस्टिंग राहणार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. बाय.